फ्रेजरपुरा पोलिसांनी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हातभट्टी दारू प्रकरणाचा पर्दाफाश करत एका महिलेवर कारवाई केली आहे. police पथक फ्रेजरपुरा हद्दीत नियमित गस्त घालत असताना माहिती मिळाली की एक महिला आपल्या घरात अवैधरित्या हातभट्टी दारू तयार करत आहे. त्यानुसार पथकाने तत्काळ छापा टाकला असता सौ बबिता नागिण सुनेरे वय वर्ष पंचेचाळीस, राहणार परिहारपुरा, वडाळी, अमरावती ही प्रत्यक्ष हातभट्टी दारू तयार करताना आढळून आली आहे. कारवाई दरम्यान आरोपीच्या घरातून हातभट्टी दारू, मोहमास तसेच दारू निर्मितीचं अन्य साहित्य असा एकूण तेवीस हजार दोनशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दारू तयार करण्यासाठी वापरलेले बेकायदेशीर साहित्य हे घटनास्थळीच नष्ट करण्यात आलं आहे. या प्रकरणी फ्रेजरपुरा police ठाण्यात कलम पासष्ट क फ ड maharashtra दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास फ्रेजरपुरा police करीत आहेत. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या वेगवान आणि कठोर कारवाईचं कौतुक केलं असून या मोहिमेमुळे परिसरातील अवैध दारू धंद्यांवर अंकुश बसवण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, R C N news.